उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी, आज बेलोडा केंद्रांतर्गत शिक्षण परिषदेचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. ही शिक्षण परिषद मागच्या महिन्यामध्येच होती, परंतु पंचायत समितीच्या व्यस्त कामामुळे त्यांनी आपल्याला तारीख दिली होती, पण ती तारीख मिळाली नाही. नंतर आता हा आजच्या दिवसाचा योग आला आणि ही करजगावला असलेली शिक्षण परिषद ही एक महिन्यापासून अशी नियोजित होती आणि ती आज इथे होऊ घातली आहे. या शिक्षण परिषदेचं औचित्य साधून आमच्या शाळेमध्ये कार्यरत असलेले आणि कार्य करून गेलेले मान्य श्री धनराज इंगळे सर हे येथे
या शाळेचे मुख्याध्यापक.
आदरणीय श्री बुरंगे सर यांचे स्वागत या शाळेचे मुख्याध्यापक श्री अंबाडकर सर करतील अशी त्यांना विनंती.
प्रोटोकॉल असा आहे, माझा संचालन हा विषय आहे, माहीत असावा सगळ्यांना. संचालन करणाऱ्याने स्वतःचं स्वागत करू नये, संचालन करणाऱ्याने माईक सोडून दुसऱ्याचं स्वागत करायला जाऊ नये, संचालन करणाऱ्याने मानचिन्ह लावू नये, संचालन करणाऱ्याने शॉल स्वीकारू नये. सुधीर भाऊंना माहीत आहे, आमच्या हरले सरांना माहीत आहे, हा माझा पहिला वेळ असेल, बरोबर आहे? ठीक आहे. तर असो, यानंतर प्रास्ताविक श्री कुशाल अंबाडकर सर, मुख्याध्यापक करजगाव. तेच मुख्याध्यापक असेल हे मावळते. धन्यवाद. पुनश्च सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. प्रगत जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा करजगाव, शाळा व्यवस्थापन समिती करजगाव, ग्रामपंचायत करजगावच्या वतीने सर्व मान्यवरांचे मी हार्दिक स्वागत करतो. असं म्हणतात, आकाशात एक तारा आपला असावा, मिटलेले डोळे उघडता चमकून दिसावा, एक छोटीशी दुनिया आपली असावी, तेथे तुमच्यासारखी ज्येष्ठ श्रेष्ठ शिक्षक बंधू भगिनी असावी. तुमचं सुद्धा हार्दिक स्वागत करतो. आणि एक राहिलेलं स्वागत या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री खुशालभाऊ अंबाडकर यांचं स्वागत अविनाश भाऊ पुसदेकर आपल्या सर्वांच्या वतीने. असं म्हणतात, जसा मुख्याध्यापक तशी शाळा, जसा शिक्षक तसा वर्ग. समोर या मानकर मॅडम.
ऐका स्वागतासाठी. यानंतर आदरणीय वैशाली कराडे मॅडम यांचं स्वागत हर्षाताई टेकोडे. धन्यवाद. या ना वैशालीताई. यानंतर सौ जिजाताई इंगळे, सुधीर भाऊ कांबळेचं स्वागत. सुधीर भाऊ कांबळेचं स्वागत सुनील भाऊ दातीर.